ओम महालक्ष्मी नमः. असं होतं ना की भरपूर पैशाची चणचण भासत आहे, पण इच्छा आकांक्षा पूर्ण होत नाही आहे. कोणाला मदत मागायला गेले तर कोणी मदत करत नाही. म्हणतात ना, पैसा आपल्याला चांगलं पण बनवतो आणि वाईट पण बनवतो. मग आज मी लक्ष्मी मातेविषयीच परत आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे, कारण सुख समृद्धी वैभव सर्वात मेन असतं. जेव्हा तुमच्याकडे पैसा असतो, तुमच्यामध्ये एक रुतबा असतो आणि जेव्हा तुम्हाला विजय मिळत असतो तर सगळे लोक तुम्हाला सल्यूट करत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी बोलणार आहे, जर आपल्याला झटकेपट पैशांचं काम पडत आहे, खूप मोठं लोन घ्यायचं आहे, मुलाच्या शिक्षणासाठी म्हणा, खूप अर्जंट आहे, कोणाच्या बिमारीसाठी, घरासाठी, कोर्ट कचेरीसाठी, पण पैसा मिळत नाही आहे, काय करावं? अशा वेळेस भगवंताला जेव्हा आपण आपली इच्छा सांगतो तर भगवंत कुठून ना कुठनं मार्ग काढतो. मग आता आपल्याला काय करायचं आहे? लक्ष्मी मातेचा एक खूप सुंदर असा उपाय आहे. मी स्वतः हे उपाय केलेले आहे, तेव्हाच मी आपल्या सर्वांसोबत शेअर करत असते. बघा, खूप जण मला तेच विचारतात की ताई तुमची अपॉइंटमेंट मिळत नाहीये, फी थोडी जास्त आहे, मग काय करावं? म्हणून मी तुम्हाला सांगते की आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा. मी असं म्हणतच नाही आहे तुम्हाला की तुम्ही माझी अपॉइंटमेंटच घ्या, बिलकुल नाही, कारण भरपूर काम आहे, ईश्वराच्या कृपेने माझ्याकडे वेटिंगवर चालतं. म्हणून आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ बघा आणि उपाय करा. कमेंट बॉक्समध्ये फीडबॅक बघा, खूप जण म्हणतात की खूप चांगला रिझल्ट आहे. तर आता आपण आपल्या पॉईंटवर येऊयात. जर आपल्याला लोन केस आहे, ती पास होत नाही आहे, या आपल्याला लोकांचे पैसे द्यायचे आहे पण आवक वाढत नाही, कोणतीही समस्या असो आणि असं वाटतंय की खूप खूप दिमागामध्ये चिडचिड वाढलेली आहे, तर आपल्याला एक काम करायचं. पाच शुक्रवार, शुक्रवार दिवस लक्ष्मी मातेचा आहे आणि शुक्र आपल्या कुंडलीमधला शुक्र पण असतो, शुक्र ग्रह. शुक्रवार दिवशी ज्या पण व्यक्तीला हा त्रास आहे, लेडीज घरची या जेंट्स कोणालाही, त्या व्यक्तीने शुक्रवार दिवशी सकाळी लवकर जाऊन महादेवाच्या मंदिरामध्ये डाळिंब, अनार त्याचा रस काढायचा आणि घरीच काढायचा, विकतचा रस नाही घ्यायचा, ती भेसळ असतं. घरी डाळिंबाचा रस काढायचा आणि सकाळी आठच्या आधी महादेवाच्या मंदिरात जायचंय, तिथे बसायचं आहे आणि त्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. ओम नमः शिवाय नमः म्हणत डाळिंबाने आपल्याला अभिषेक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला तुमची प्रार्थना सांगा की ही ही गोष्ट आहे माझी, हे काम आहे, एवढ्या दिवसाचा म्हणजे हा कालावधी दिलाय मला, मला पैशांचं काम झालं पाहिजे, बँकवाल्यांकडनं हो आलं पाहिजे. तर तुम्ही साक्षात लक्ष्मी मातेला आवडणारं फळ हे महादेवाला अर्पण करत आहे, त्याचा रस. असं लगातार पाच शुक्रवार करा. या शुक्रवारच्या आतमध्ये तुम्हाला रिझल्ट मिळेल आणि सकाळीच करायचं आहे, आठच्या आधीच. तिथे गेल्यावरती तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे आणि आपली प्रार्थना सांगत महादेवावरती अभिषेक करायचा आहे. सेकंड, आपल्या घराची उत्तर दिशा, तुमच्या ऑफिसची, फॅक्टरीची, आपल्या घराच्या किंवा हॉलमध्ये उत्तर दिशेला कुबेर भगवान ठेवून द्या. आता उत्तरेला जर तुम्ही ठेवलं तर दक्षिणेकडे तोंड येतं, तर चालते, काहीच हरकत नाही. उत्तरेला जेव्हा तुम्ही कुबेर भगवान ठेवणार तर कुबेर भगवान उत्तर दिशा कशी असते, पैशांची, लिक्विड कॅश. मग आपल्या घरामध्ये लवकर काम होण्यासाठी, पैशांची आवक वाढण्यासाठी त्या दिशेला कुबेर भगवान ठेवा. बघा काही दिवसात रिझल्ट मिळतील. ऑफिस टेबल आहे या तुमचा स्वतःचा बिझनेस आहे, तिथे सुद्धा तुम्ही उत्तर दिशेला तुमचा माल ठेवत आहे, जे काही आहे तुमचं जे काम आहे, जो बिझनेस आहे, आणि तिथे कुबेर भगवान ठेवत आहे तर ते साक्षात आपल्याला पैसा देत असतात. कारण लक्ष्मी जर पैसा देत आहे तर कुबेर भगवान त्याचे रखवाली करणारे आहेत. या प्रकारे मी नेहमी सांगत असते की हे उपाय करा. कारण मी का सांगते आपल्या सगळ्यांना की तुम्ही भावनेनुसार करा, कर्मानुसार चांगलं करा, ईश्वर नक्कीच आपलं चांगलं करेल. आणि कसलीही चणचण असो, कसलीही प्रॉब्लेम असो, जेव्हा आपल्या जवळच्याच आपली साथ सोडतात तर ईश्वराला सांगायची. म्हणून सांगते, कर्म चांगले असेल तर सगळं काही चांगलं होईल. जय लक्ष्मी माता.